अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.
अख्ख्या रस्त्याने येऊन येऊन दमले, एवढा मोठा रस्ता मी पार केला. ही काशी कुठे गेली काय माहिती? हा कवापासून ढूंढतोय, सकाळपासून ढूंढतोय, माझ्या अगोदर आली रानात कामाला. ही नक्की आहे ना कुठं तरी बसून आराम करत असेल, तिला शोधलीच पाहिजे. ए काशे, आ, काय करते इथं?
काय नाही,
अगं तुला किती ढूंढली सकाळपासून. हा कुठे गेलती तू?
मी काय रानातच बसले की.
हम्म, रानात बसली.
हा.
मला म्हणली मी काम करायला पुढे जाते, इथं आलं तू काहीच नाही उरकलं, एवढं एक दोनच वापरतो नुसतं खुरापल्यात.
अहो कसं आहे ना, रानाकडे बघत बसणं पण हे लय मोठं काम आहे, कळलं?
लय मोठं काम आहे, दुसरी कामं नाही झाली, नुसती बघत बसायचीच काम आहेत आपल्याला.
हा.
काय बोलते काय, आराम करून आले, आठ पंधरा दिवस माहेराला होती तरी तुझं पोट भरा नाही आराम करू करू. हा
बोला बोला, अजून काय राहिलं असेल तर बोला. पहिलंच माझं मानसिक संतुलन बिघडलंय, मी नाराज आहे, टेन्शन मध्ये, ते नाही तुम्हाला दिसलं. बोला.
आयुष्यपत नाराज आहे, टेन्शन आहे आणि मानसिक संतुलन बिघडले.
मग
अगं बाबो, डॉक्टरांची भाषा बोलायला लागली तू तर. हा अगं झालं काय असं, तिकडे गेली ती चांगली खाऊन पिऊन चिकन बिकन मारलंय चांगलं ताव.
मग मग हे आधीच विचारायचं का नाही मला?
हा तिच्या आईला मी पण विसरून गेलो. अ, बरं सांग, अ, काय काय केलं तू तिकडे माहेराला?
हो, काय नाही केलं, चार पाच कोंबड्या संपल्या असतील पंधरा दिवसात बर का.
संपवले ना
हा, लई नाही, चार पाच.
चार पाच?
हा हा, तर विषय काय झाला, माझा बाप, माझं माहेर,
हा हा
माझ्या माहेरात पूर आलता.
अगं बाबो, तुझ्या माहेराला पूर आलता होय? अगं बाबा, मला माहितीच होतं तू जिथं जाईल ना तिथं पुरच काय, पण महापौर आल्याशिवाय राहणार नाही.
बोलच मला, बोलच मला, मला नाही सांगायचं काय.
हा, हा, सांग सांग सांग, जाऊ दे जाऊ. सॉरी सॉरी, सांग सांग.
हा, तर का नाही माझ्या माहेरात लय मोठा पूर आलता, सगळं गाव पाण्यात.
अयो लय मोठा पूर आलता. अयो अख्खं गाव पाण्यात.
हा, पण माझ्या बापाला एक थेंब पाण्याचा लागला नाही,
हा आणि मग? आय शपथ, म्हणजे मामांना एक सुद्धा थेंब लागला नाही पाण्याचा. अरे पण माझ्या सासऱ्याने असं केलं तरी काय?
अजिबात नाही. केलं काय?
हा
अहो बिल्डिंग वर सगळ्या टोकाला जाऊन बसले होते.
हा, ते बिल्डिंगला वरच्या टोकाला जाऊन बसायचं का बरं?
हा हा, मग तेच तर मोठी कथा आहे, म्हणून तर मला टेन्शन आलत.
हायला आता ह्याच्यात कथा आहे का? हायला तुला टेन्शन नको येऊ, मन खुल्ल कर, सांग बरं काय कथा आहे नक्की.
तर नीट ध्यान देऊन ऐका काय झालं होतं नेमकं.
हा
माझा बाप एक दिवशी मुंबईला गेला होता सामान आणायला.
अयो, मग तुझ्या बापाला इथं आसपास कुठं सामानच नाही सापडलं होय?
काय तुमच्या जिबीला हाडबीड आहे का नाही? आ जे तोंडाला येईल ते बोलायला लागले. सासरा आहे ना तुमचा, अ तुम्हाला दिसतं नुसतं सामान म्हणजे काय ते सामान नाही. अहो धंद्याचं सामान आणाय गेलता माझा बाप.
अयो, म्हणजे माझा सासरा धंदा पण करतो? इतक्या वर्षात अजिबात कळायला नाही बाबा मला माझा सासरा धंद्यावाला आहे.
धंदेवाला. अहो, सकाळ सकाळ पेट्रोल पिऊन आले का काय तुम्ही? आ माझ्या बापाला धंद्यावर बसवता?
हा, तूच म्हणली धंदा.
अहो पण धंदा म्हणजे व्यवसाय ना, बिझनेस बिझनेस.
अयो, बिझनेस आहे होय.
हा, त्याला मराठीतून शब्द धंदा आहे.
हा कुठला बिझनेस आहे असला?
जा तिकडं बाया, नुसतं गोळा उठल्या म्हणे बोलतात. कुठला बिझनेस आहे काय? पुढचं ऐकायचंय का नाही तुम्हाला?
हा ऐकायचं ऐकायचं.
हा ऐका मग. तर काय झालं, अं, माझा बाप सामान आणाय गेलता.
हा
एकाकडून सामान ह्या असे चालत्यात, एकाकडून सामान ह्या असे चालत्यात, ह्या असे चालत्यात मुंबईला.
अयो अयो चालत्यात एकाकडं सामान हे असे चालत्यात. हा हा मुंबईला अगं लय गर्दी, नुसती धक्काबुक्की, नुसती गचडम गचडी.
मुंबईला किती गर्दी तुम्हाला माहिती का नाही? धक्का, हा मग त्या धक्काबुक्कीत गचडाम गचडीत एक किस्सा झाला.
काय?
एक भला माणूस आलता, त्याच्या डेरीचा असा धक्का लागला.
हा सासऱ्याला का सामानाला?
हा दोन्हीला लागला ना एकाच वेळी.
अयो, हा एकाच वेळेस लागला.
हा मग काय, पहिलं सामान पडलं समुद्रात. अरबी समुद्र, तेच अरबी समुद्र आहे ना.
अयो, अरबी समुद्र? हा हा मुंबईचा वय. आणि आपल्या गावाच्या पलीकडे तो कुठला?
नाही इथला, हा इथला अरबी समुद्र मुंबईचाच ना बाया.
बरं सांग, अगोदर सामान पडलं आणि नंतर सासरा पडला माझा.
तुम्हाला कसं माहिती?
अगं सामान त्याच्या कडे होत, सामान पडलं सासरा पडणारच की.
हा हा नाही, सामान पडलं.
हा
माझा बाप पडता पडता वाचला होता, पण माझ्या बापाला सामानाची काळजी होती.
हा लय काळजी ग, लय काळजी सामानावर
माझ्या बापाने पण उडी मारली पाण्यात सामान वर घेण्यासाठी.
समुद्रात. हा हा मग
पण ते सामान पुढं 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 चाललंय.
अयो,
माझा बाप पोवत पोवत पुढं पुढं चाललाय.
म्हणजे सामान पुढं पुढं, तुझा बाप माग माग पवत पवत.
माझा बाप पोवत. हा अयो तुम्हाला काय सांगू, अरबी समुद्र तर केवढा मोठा आहे, एवढ्या लाटा.
आईला रे, लय मोठा आहे असा, एवढा मोठा आहे ना.
हा पोहतोय बाप, पोहतोय बाप, पोहतोय. सामान काय हातात येणार, समुद्र काय संपाना.
अयो मग अयो लय टेन्शन आलं तुझ्या बापाला.
अयो लय टेन्शन आलं माझ्या बापाला. माझा बाप कुठं पोचला?
कुठं?
श्रीलंकेच्या बाउंड्रीवर पोचला ना पार समुद्रात पोहत पोहत.
पवत पवत. चायला तुझा बाप लयच भारी गड. देव मासा होता का तुझा बाप?
आ?
देव मासा असा पोहतोय जोरात म्हणल्यावर.
नाही, माझ्या बापाने गावातल्या इरीत लय पोहून पोहून पराक्रम केलते ना, त्यामुळे त्याला एक्सपिरियन्स होता.
अनुभव होता.
हा अनुभव.
हा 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 हा.
हा असं झालं, पोहतोय पोहतोय, समुद्र काय संपनाच.
हा.
आईच्या गावात आता काय करायचं, उडी तर मारली आहे का नाही?
हा. हा. मग
हा, मग असं घडलं, माझा बाप श्रीलंकेच्या बाउंड्री पोचला पोचला रे पोचला, सायरन वाजायला लागले ना.
हा. आयो वा वा.
हा मग काय, माझा बाप घाबरला, माझा बाप घाबरला आणि रिवर्स गाडी फिरवली.
हा. हा. हा.
त्या सामानाने पण रिवर्स गाडी पण रिवर्स गाडी रिवर्स गाडी फिरवली.
लगेच माघारी. हा.
पोवत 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 एका बेटावर पोचला.
हा.
तुम्हाला ते माहिती का एलिफंटा बेट?
हा. एलिफंटा बेट
ते माझ्या बापाच्या नावाने ठेवलं.
अयो, मग तुझ्या बापाच्या नावावरून ठेवलं होय?
का बरं विचारा, सांगा बरं.
कस काय ठेवलं?
हा, तर माझा बाप एवढा शौर्य होता, हत्तीसारखा एवढ्या अरबी समुद्रात पोहत पोहत गेलता ना, म्हणून ते ते नुसतं बेट होतं.
हा. हा.
पण माझ्या बापाला एलिफंट म्हणजे काय माहिती ना, हत्ती, म्हणून एलिफंट बेट नाव ठेवलं.
हा. हा. हा.
म्हणून माझा बाप सामान आणि ते स्वतः तिथे एलिफंट बेटावर राहिले.
हा.
हा, तिथं जरा सर्चिंग केलं आणि मग तवा बाकीच्या लोकांनी त्यांना सर्च केलं, शोधलं आणि मग त्यांना सुखरूप घरी पोहोचवलं.
हा. पण ते सोड, ही बेटाचं समुद्राचं त्याचा आणि महापुराचा काय संबंध आहे का?
ऐका, मग तेच तर स्टोरी आहे ना, त्याच्या पुढं तर खरी गमत आहे.
काय?
मग तेच सांगायचं, दमखाना बाया, नुसतंच उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग.
हा. हा बोल बोल बोल.
तर काय झालं, मग ते घरी आले.
हा.
मग ती तुम्हाला माहिती आहे ना, काही घडलं की माणसाला सदमा बसत असतो.
हा हा हा.
हा, तर माझ्या बापाला पण तो सदमा बसलाय.
होय.
अहो जोक नाही, समुद्रात अरबी समुद्रात पोहून जाणं हाय कोणाच्या बापाची डेअरिंग आहे का?
असं नाही, कोणाच्या बापाला नाही. हा.
माझ्या बापाने डेअरिंग केले ना, तेव्हापासून माझा बाप आहे ना पाण्याला लय घाबरतोय.
अयो,
आ हव नुसतं पाणी आलं म्हणलं का नाही, बाप सगळं पळून पळून डोंगरावर जाऊन बसतो, नाहीतर घरावर जाऊन चढतो.
अगो बाबू, लय डेंजर आहे बाबा.
असा पाण्याचा थेंब जरी पडला का नाही बाबा थर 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 कापायला लागतो मग.
हा. अरे बाबा, ती तर गंमत झाली.
हा
पण मला सांग, ही घटना कधी आहे?
हा,
आता एक दोन चार महिन्यापूर्वीची घटना आहे ना?
तुम्हाला कशी माहिती?
अगं मला कसं माहिती, मला पण ते टेन्शन आलं.
हा
तू गेली पंधरा दिवस महिनाभर ये जाता जाता गेली माहेराला, इकडं कसलं भलं मोठं मला टेन्शन.
हा, कशाच?
कशाचं म्हणजे काय, माझा बाप म्हणजे तुझा सासरा, ती दोन चार महिने कुठेतरी गायब होत.
ह, तुमचा बाप?
हा.
वा, माझा बाप बी गायब होता, तुमचा बाप बी गायब होता. कुठे गेलता?
कुठं गेलता तिथं आता तुला तेच सांगूशी वाटायला लागलंय मला.
हा होय, आता डोकं खाईल माणूस माझा.
हा. काय म्हणते?
हा, म्हणलं जरा फेरफटका मारायचा का आपण?
नको नको, तुझ मारायचा.
अहो मारू ना, हा हा,
तुझ्या बापाचं कसं ऐकलं, आता माझ्या बापाचं पण ऐका. हा चल
अहो जरा बसून बसून दुखायला लागलंय जरा, चालत चालत आहे का नाही?
बर, चाल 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 चाल, हा हा चाल चाल.
हा हा, चल.
तर त्याचं झालं कसं तुला सांगतो. हा, दोन चार महिन्यापासून काय झालं, मा तू गेली, मला पण काम कमी असायचं रानातलं, आणि बघतो तो काय, माझ्या बापाला सकाळ सकाळ कोणाचा तरी फोन आला आणि बाप गायब.
हा हा, होय,
हा, मला फक्त म्हणला मी जरा बाहेर गावाला जाऊन येतो.
हा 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 हा,
आणि मग कशाचं बाहेर गावाला काय, लांब गेला माझा बाप.
टीव्हीवरची बातमी ऐकून.
कुठं?
कुठं काय, मुंबईमध्ये म्हणले लय मोठ्या बांबूची गरज आहे.
बांबूची?
हा.
कशासाठी?
आता काय माहिती. मग ती आमचं म्हातारं कसं लय डेंजर आहे, ती गेलो आणि असं बांबूचं झाड लावलं, त्या बांबूच्या झाडाला दोन चार दिवसात युरिया खत औषध सगळं टाकलं आणि तो बांबू असला मोठा झाला.
मुंबईत जाऊन?
मग इकडं इकडं बांबू घेतला.
मुंबईत जाऊन बांबूचं झाड लावलं आणि लगेच मोठं झालं.
हा. हे तू प्रश्न नको विचार, तू ऐकून तर घे. आणि ते बांबूचं एवढं मोठं झाड झालं, एवढ्या मोठ्या दोन चार गाड्या लागल्या तो बांबू असा न्यायला, आणि मुंबईला घेऊन गेला आमचा बाप तो बांबू.
हा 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 हा
ते काय झालं तिथं पण ती लोक चर्चा करत होती की एक माणूस पडलाय अरबी समुद्रात, त्याला काढायला बांबू नाही, म्हणून आमचा बाप आहे ना ते बांबू घेऊन गेलता. त्यो तुझ्या बापालाच काढायला गेलता का ग त्या बांबूनी?
होय, माझ्या बापाला काढाय गेलता. खोटं बोलताय तुम्ही. माझ्या बापाचं कौतुक नव्हतं करायचं तुम्हाला.
कौतुक कौतुक नव्हतं करायचं. माझा बाप इकडे शहरात, माझा तिकडे गेला.
तुमच्या बापाने बांबूचे झाड लावले.
मग काय पण सांगते, झाडावर चढला इकडं अरबी समुद्र, सामान कशाचं का सामान?
बाप लावतोय बाप.
हा इथं एक महिना तुला ठेवले, माझं खायचं वांद झालं, सकाळचा कुठेतरी नाश्ता करायचो, दुपारचं जेवण करायचं, रात्रीचं किती माझं वांद व्हायचं.
खायचे होते ना मग केळ.
हा मग काय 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 खाणार काय? तुला नेमकं केळच बरी आठवड्यात. चल बाद झालं, इथं थांबायचं. आणि मी नाराज झाले, मी नाराज झाले.
नाही नाही नाही.
हा ए बाबा रडू नको, अरे ए अरे रडू नको. अरे आता झालं काय?
किती मला ओरडतात. मी नाराज होतो तरी माझं नाराज होती.
जाऊ दे जाऊ दे नको तू.
असला नवरा कसा असतो कुठं?
बाबा माझ्या बापूचा बांबू सोड, तुझा बाप कसला डेंजर आहे रे, असा पवत आता आहे ना, आणि त्याने ते सामान पण आणलं.
हा हा
तुझ्या बापाला लय सामानाचा नाद आहे नाही का?
आ? सामानाचं नाद नाही, सामानाचं नाद नाही माझ्या बापाला.
नाही ना?
नाही.
लय गुणाचा सासरा कुठं सापडला काय माहिती. जाऊ दे, रडू नको तू, काम नको करू पण रडू नकोस तू. हा.
अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.